टेप कसा वाचायचा ते शिकवणार आहे. आणि यामध्ये सर्वात खास काय आहे, जे नवीन शिकणारे आहेत त्यांना शिलाई टेप वाचता येत नाही पहा. आणि अशांसाठी मी आज हा शिलाई टेप आहे तो कसा वाचायचा ते शिकवणार आहे पहा. आणि त्यामध्ये मी आज हा टेप घेतलेला आहे आणि या टेपाचं इंची मार्जिन कसं ठरवायचं किंवा कसं लिहायचं हे सांगणार आहे पहा. शिलाई टेप वाचायचा म्हणजे नक्की काय करायचं, शिलाई टेप वाचायचा म्हणजे नक्की काय करायचं हे मी तुम्हाला आता सांगते पहा. एक पेपर घ्यायचा, एक मिनिट मी पेपर घेते, याच्यावर तुम्हाला लिहून दाखवणार टेप कसा वाचायचा ते. हे पहा, टेप वाचायचा म्हणजे नक्की काय करायचं. आता टेप वाचायचा म्हणजे काय करायचं, हे टेप असतोय. बऱ्याचदा काय होतं, नवीन शिकणारे आता बऱ्याचशा महिला आहेत त्या मशीनवरूनच शिलाई काम शिकतात पहा. अशांना काय होतं, शिलाई टेप वाचायलाच येत नाही. वाचता येत नाही म्हणजे काय, त्यांना समजतच नाही की म्हणजे शिलाई टेप कसा वाचायचा. म्हणजे त्यातनं इंच, अर्धा इंच किंवा एक इंच हे जे काय असते ना ते त्यांना समजत नाही पहा. आता अशा वेळी काय करायचं, हा जो टेप आहे त्यामध्ये एक, एक, दोन, तीन किंवा चार किंवा पाच असं कोणी देखील सांगू शकेल पहा. एक, दोन, तीन, चार, पाच असं कोणी देखील सांगू शकेल. परंतु इथून आत बॉक्स वगैरे असतात, छोट्या छोट्या रेषा असतात, या रेषा कशा वाचायच्या हे मी तुम्हाला आज सांगणार आहे पहा. आता प्रथम काय असते, इंच, इंचामध्ये असतो हा टेप पहा. एक इंच म्हटलं की एवढं येतं, दोन इंच म्हटलं की एवढं येतं, तीन इंच म्हटलं की इथपर्यंत येतं, चार इंच म्हटलं की इथपर्यंत येतं, पाच इंच म्हटलं की इथपर्यंत, सहा इंच इथपर्यंत असा टेप वाचला जातो पहा. परंतु अर्धा इंच म्हटल्यावर किती, या दोन्हीच्या मध्ये एक असे ॲरो असतो पहा खाली, आणि वर अशी लांब अशी दंडी असते, म्हणजे खाली ॲरो असतो ते दोन्हीच्या मधला असतो तो अर्धा असतो. म्हणजे इथून इथपर्यंत हा पहा ॲरो आहे, हा झाला अर्धा इंच, आणि इथून इथपर्यंत झाला हा एक इंच. आता हा ॲरो आहे तो अर्धा इंच, हा आहे तो एक इंच, म्हणजे दोन पार्ट झाले एकाचे. किती, दोन पार्ट झाले. मग आता मला सांगा, एकाचे जर दोन पार्ट झाले तर एकाचे दोन पार्ट झाले, इथून इथपर्यंत अर्धा आणि इथून इथपर्यंत अर्धा, म्हणजे दोन पार्ट झाले. परंतु ह्या ह्याचा हाफ केला ना तो पाव असतो पहा, इथं असतो ना, इथं दोन रेषा, म्हणजे मी इथून सांगते पहा, एकच्या पुढं दुमडते जरा पुढं रप आहे, हे पहा इथं आहे तो पाव आहे, पाव म्हणजे टेपचं दोन बॉक्स असतात ना, हे दोन बॉक्स तो असतो तो पाव असतो. आणि त्याच्या पुढे जे चार बॉक्स असतात ना, एक दोन तीन चार, हा झाला अर्धा. आणि त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की हा झाला सहा. आणि त्याच्या पुढे दोन वा सहा झाला, पण हा पा उ न झाला. कोण झाला? पा उ न. आणि त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की हा कोण झाला? एक इंच झाला. म्हणजे इथून इथपर्यंत दोन बॉक्स आले की पाव झाला. त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की अर्धा झाला. आणि त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की पा उ न झाला. आणि त्याच्या पुढे दोन रेषा वाढल्या की एक इंच झाला. असं टेप वाचला जातो पहा एक इंचापर्यंत. आता त्याच्या पुढचं कसा वाचायचा हे पण मी तुम्हाला सांगत आहे. आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि लाईक पण करा आणि टेप वाचायला शिका. पहा हा झाला पाव. दोन रेषा म्हटलं की पाव, आ चार रेषा म्हटलं की झाला किती? अर्धा इंच. त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले म्हणजे बॉक्सवरती ध्यान ठेवायचं. त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की झाला सव्वा, आणि त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की झाला एक. आणि त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढल्यानंतर किती? तर त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की तो झाला सव्वा एक. त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की तो झाला पहा दीड. त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की तो झाला पावणे दोन. पावणे दोनच्या पुढे दोन बॉक्स वाढले की तो झाला दोन. त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की तो झाला सव्वा दोन. त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की तो झाला अडीच. त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की तो झाला पावणे तीन. त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढला की तो झाला तीन. म्हणजे असंच अशीच रेलगाडी कशी चालू असते तसंच चालू असते पहा. ए पाव, पाव, अर्धा, पावणे एक, एक, सव्वा एक, दीड, पावणे दोन, दोन, सव्वा दोन, अडीच, पावणे तीन, तीन, सव्वा तीन, साडेते साडेतीन, पावणे चार, चार, सव्वा चार, साडेचार, पावणे पाच, पाच, सव्वा पाच, साडेपाच, पावणे सहा आणि सहा. हे अशा प्रकारे वाचलं जातं. आता लिहिताना कसं लिहायचं माहिती आहे का? एक पॉईंट एक म्हणजे सव्वा एक असं पण लिहिलं जातं पहा, किंवा एक पॉईंट दोन असं पण लिहिलं जातं. परंतु सगळ्यात सोपी पद्धत कोणती आहे लिखाणाची? तर पहा, जर तुम्हाला पाव लिहायचं म्हटलं, पाव म्हणजे टेपचं दोन बॉक्स येतात. पाव, एक मिनिट, तुम्हाला जर पाव लिहायचं म्हटलं, हे पहा, पा व पाव लिहायचं म्हटलं जर तुम्हाला तर टेपची काय होती, एकच रेषा येते पहा. टेपच्या काय होतात, दोन रेषा येतात. म्हणजे दोन बॉक्स असतात ना, हा पहा इथून इथपर्यंत जो असतो ना तो असतो पाव. म्हणजे टेपच्या दोन रेषा असतात ना इथून इथपर्यंतच्या, तो असतो पाव. म्हणून हे पहा, पाव लिहायचं म्हणलं की लिहिताना एकच रेष लिहायची पहा. काय करायचं, एकच रेष लिहायची. आणि त्याच्या पुढे समजा दोन रेषा वाढवल्या की हा झाला अर्धा. आता अर्धा लिहिताना काय करायचं, दोन रेषा लिहायच्या पहा. अर्धा अर्धा लिहिताना अर्धा, अर्धा लिहिताना काय करायचं, दोन रेषा, टेपच्या किती दोन रेषा, आणि पाऊन म्हणजे हा दोन रेषा तो झाला पाव, आणि चार रेषा त्या झाला पाऊन, आणि नाही अर्धा झाला, आणि सॉरी, आणि त्याच्या पुढे दोन रेषा वाढल्या की एवढं झालं की हे झालं पा उ न. आता काय करायचं, पा उ न, जे नवीन जोडले त्यांनी सबस्क्राईब करा. हे पहा पा उ न, एक दोन तीन रेषा झाल्या. आता त्याच्या पुढे पहा, ही हा एक एक बॉक्स झाला म्हणलं की पाव झाला, त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की अर्धा झाला, त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की पा उ न झाला, आणि त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढलं की एक झाला. पहा किती पूर्ण एक झाला, म्हणजे हा झाला एक, म्हणजे एकच्या आधीगर जेवढे येते ना हा पहा एक झाला. म्हणजे एक रेष म्हटलं लिहिला की ह्याच्यात दोन रेषा असतात, म्हणजे दोन बॉक्स असतात पहा इथून इथपर्यंत दोन बॉक्स, आणि दोन रेषा म्हटलं की इथल्या दोन रेषा ते इथं चार रेषा येतात म्हणजे अर्धा होतो पहा. इथल्या तीन रेषा म्हटलं की इथल्या सहा रेषा म्हणजे हे हे सहा बॉक्स तर रेडी होतात पहा. आणि इथलं एक म्हटला की इथून इथपर्यंत येतो, म्हणजे हा इथून इथपर्यंत संपूर्ण पेस आहे ना हा एक इंचामध्ये येतो. आता सव्वा एक, आता सव्वा एक लिहिताना कसं लिहायचं, सव्वा सव्वा एक, सव्वा एक लिहिताना कसं लिहायचं माहिती का, हे पहा वन लिहायचा आणि त्याच्या पुढे हाफ रेष लिहायची, हा झाला सव्वा एक. तसेच दीड लिहिताना कसं लिहायचं, तर दीड लिहिताना दी ड, दीड लिहिताना वन अँड म्हणजे एक आणि त्याच्या पुढे दोन रेषा द्यायच्या, हे चुकून झालं, एक आणि त्याच्या पुढे दोन रेषा, हे झालं दीड. तसंच पावणे दोन लिहिताना कसं लिहायचं, पावणे दोन, पावणे दोन, पावणे दोन लिहिताना कसं लिहायचं, एक आणि एक दोन तीन रेषा लिहायच्या पहा, पावणे दोन झालं. आता त्याच्या खाली दोन लिहिताना कसं लिहायचं, दोन लिहिताना दोनच लिहायचं, काहीच अडचण नाही. दोन, आता सव्वा दोन आला पुन्हा, आता सव्वा दोन लिहिताना कसं लिहायचं, इथं सव्वा एक लिहिलं ना तसं इथं दोन लिहायचं आणि त्यापुढे एक लिहायची रेष, म्हणजे सव्वा दोन झालं. आणि इथं दीड आहे ना तसं अडीच लिहायचं म्हटलं तर इथं दोन लिहायचं आणि ह्याच्या पुढे दोन रेषा, हे झालं अडीच. तसेच पावणे दोन लिहिताना काय करायचं, एक आणि त्याच्या पुढे तीन रेषा, तसं पावणे दोन लिहिताना पावणे तीन लिहिताना दोन आणि त्याच्या पुढं तीन रेषा, असं झालं पावणे तीन, आणि त्याच्या पुढे इथं तीन, म्हणजे असा हा टेप वाचला जातो पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेप वाचायला येणं पण खूप महत्त्वाचं आहे, आणि टेप वाचवण्याची ही सोपी पद्धत आहे पहा. पाव म्हटलं की एक रेष लिहायची लिहिताना, अर्धा म्हटलं की दोन रेषा लिहायच्या, पाऊण म्हटलं तर तीन रेषा लिहायच्या, एक म्हटलं तर एकच रे एक येतो पूर्ण, आणि सव्वा एक म्हटलं तर एक आणि एक रेष, आणि दीड म्हटलं तर एक आणि दोन रेषा, आणि पावणे दोन म्हटलं तर एक आणि तीन रेषा, आणि दोन म्हटलं तर दोन येतं पहा. असा टेप वाचला जातो. आणि यामध्ये वाचताना काय करायचं, सव्वा एक म्हटलं की दोन रेषा धरायच्या, किंवा पावणे एक म्हटलं की इकडून सहा सहा बॉक्स धरायचे. म्हणजे काय होतं, बॉक्स वाईज मोजायचं म्हणजे सोपं पडतं. बॉक्स म्हणजे हा मधला फेस असतो ना तो, आणि मधला फेस असतो ना त्याला बॉक्स म्हटलं जातं. पहा, आता नवीन जोडलेले आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. टेप वाचण्याबद्दल काय विचारायचं तर नक्कीच विचारू शकता कमेंटमध्ये. कमेंट करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, इथून इथपर्यंत दोन रेषा म्हटलं की पाव झाला, तिथून पुढे दोन रेषा वाढलं की दीड झाला, त्याच्या पुढे दोन रेषा वाढलं की पावणे एक झाला, त्याच्या पुढे दोन रेषा वाढलं की एक झाला, त्याच्या पुढे दोन रेषा वाढलं की लगेच सव्वा एक झाला, त्याच्या पुढे दोन रेषा वाढलं की अडीच झाला, त्याच्या पुढे दोन रेषा वाढलं. रेषा म्हणजे बॉक्स धरायचे बा, हा मोकळा बॉक्स असतो ना स्पेस, तो मोजायचा. आणि दीडच्या पुढे दोन बॉक्स वाढले की पावणे दोन, त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की दोन, असा टेप वाचायचा असतो. म्हणजे दोन बॉक्स म्हटलं की पाव, चार बॉक्स म्हटलं की अर्धा, आणि सहा बॉक्स म्हटलं की पावणे एक, आणि आठ बॉक्स म्हटले की एक पूर्ण झाला. आणि त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले आठच्या पुढं तर तो झाला सव्वा एक, त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले तर तो झाला दीड, त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले तर तो झाला पावणे दोन, त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले तर तो झाला दोन, त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले तर तो झाला सव्वा दोन, त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले तर तो झाला अडीच, त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले तर तो झाला पावणे तीन, आणि त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढले की तो झाला तीन. अशा प्रकारे हा टेप आहे ना मोजला जातो पहा. आणि टेप मोजायला खूप सोपी पद्धत आहे. लिहिताना काय करायचं, लिहिताना पाव म्हणजे एकच रेष लिहायचं. ह्यात जरी दोन बॉक्स असतील तर लिहिताना एकच रेष लिहायची असती. आणि अर्धा लिहायचं म्हटलं की ह्यात चार बॉक्स येतात पहा, इथून इथपर्यंत चार बॉक्स येतात, एक दोन तीन चार. परंतु लिहिताना काय करायचं, दोनच रेषा लिहायच्या. आणि पाऊन म्हटलं की ह्यात सहा बॉक्स येतात आणि इथं लिहिताना काय करायचं, तीन रेषा लिहायच्या पहा. आणि एक म्हटलं की इथून इथपर्यंत किंवा इथून इथपर्यंत हा एक इंच कंप्लीट होतो. आणि सव्वा म्हटलं की त्याच्या पुढे दोन बॉक्स वाढतात. लिहिताना कसं लिहायचं, एक आणि एक रेष. आणि दीड म्हटलं की एक आणि दोन रेष, पण याच्या पुढे किती, एक आणि चार बॉक्स असतात. आणि पावणे दोन म्हटलं की मग इथून इथपर्यंत सहा बॉक्स वाढतात पहा. अशा प्रकारे टेप हा वाचला जातो. टोप टेप वाचण्याची सोपी पद्धत तुम्हाला मी आज शिकवली आणि तुम्ही जॉईन झाला त्याबद्दल thank you, welcome. आणि टेप वाचण्याची पद्धत आवडली तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा.